आजचा हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आजच्या काळात काय होतं आहे की आपण साखर खातोय, मात्र साखरेचे खूप मोठे तोटे या ठिकाणी आहे. तर काय काय तोटे आहे, साखर बंद केल्याने तुम्हाला काय फायदे होणार आहे ते ते आपण संक्षिप्तपणे जाणून घेणार आहोत. साखरेचे सेवन का सोडावे? तर जास्त साखरेचा संबंध डायरेक्ट वजन वाढण्याशी आहे. लठ्ठपणा, टाईप दोन प्रकारचा मधुमेह, हृदयरोग, जळजळ होणे, फॅटी लिव्हर होणे, तोंडावर मुरुमांसारख्या त्वचेच्या संदर्भातील रोग होणे, अशा प्रकारच्या समस्या या ठिकाणी साखरेमुळे होत असतात. साखरेमुळे ऊर्जेचे प्रमाण वाढते आणि क्रॅश होतात. ते कमी केल्याने ऊर्जा स्थिर होते आणि तीव्र तृष्णा कमी होते. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जे काही फोड, डाग वगैरे अशा प्रकारचे किंवा कधीकधी जास्त चेहऱ्यावर असे पुळे येतात तर ते साखरेमुळेसुद्धा होऊ शकतं. किंवा कधीकधी जर बघितलं तर काही लोक जास्त लठ्ठपणाच्या समस्याशी संबंधित असतात तर ते सुद्धा जास्त साखरेचं किंवा गोड पदार्थाचं सेवन करतात. तर यकृतावरील ताण कमी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी शुगर जर बंद केली तर यकृतावरील ताण कमी होतो फ्रुक्टोजपासून स या ठिकाणी जर बघितलं तर, आणि रक्तवाहिन्यांना नुकसान होण्यापासून वाचवते. म्हणजे बघा, साखर कमी करण्याचा थेट संबंध रक्तवाहिनीशी सुद्धा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेच्या संदर्भातील रोग कमी होतात, तुमचं आरोग्य सुधारतं. हे खूप मोठे फायदे साखर बंद केल्याचे आहे.